वैभव भाऊ, तुम आगे बढ़ो! वैभव भाऊ, तुम आगे बढ़ो!
अकोले तालुक्यात पावसाचं प्रमाण काही प्रमाणात कमी झालं आहे, परंतु समाधानकारक पाऊस पडल्यामुळे तालुक्यातील सर्व धरणे भरले आहेत. अंबित, भंडारदरा, निळवंडे, पिंपळगाव खांड व आढळा ही सर्व धरणे भरल्यामुळे अहमदनगर जिल्हा व तालुक्यातील सर्व गावांमध्ये समाधान व्यक्त करण्यात येत आहे. आज देवठाण व परिसराला वरदान असणाऱ्या अढळा धरणाचं जलपूजन माजी आमदार वैभवराव पिचड यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी रावसाहेब वाघचौरे, अरुण शेळके, सीताराम बाबा भांगरे, यशवंतराव आभाळे, सुनील दातीर, सुधाकरराव देशमुख, शिवाजीराजे धुमाळ, राहुल देशमुख, अंजनाताई बोंबले, बाळासाहेब वडजे, मच्छिंद्र मंडलिक, श्रीकांत सहाणे, कैलास जाधव, दत्ता सहाणे, माधव ठुबे, प्रतीक वाघचौरे, गोकुळ वाघ, कविराज भांगरे, अशोक आवारी, सचिन जोशी, सतीश आमरे, बाबासाहेब उगले, अशोक उगले, नामदेव गोरडे, दत्ता जाधव, केशव बोडके आदी अढळा परिसरातील शेतकरी, नागरिक, कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Swarajya Maza साठी संपादक आबासाहेब मंडलिक, अकोले, अहमदनगर.